विजयराव कणसे यांचे चिरंजीव धनंजय कणसे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार शशिकांत शिंदे यांचे चिरंजीव साहिलबाबा शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच पंकज राठी पाटील आणि त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उप- शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होता. अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. यावेळी आम्ही सातारकर ग्रुपच्या वतीने राजू शेख यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या. Aaghat News Maharashtra, Satara.
ए, येशू, ये की.